नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सर्वात धक्कादायक पराभव जर कोणाचा म्हणता येईल तर तो म्हणजे जालना मतदारसंघात झालेला रावसाहेब दानवेंचा पराभव. त्यांच्या पराभवाचं गणित पाहिलं तर मनोज जरांगे पाटील फॅक्टर आणि अब्दुल सत्तारांची काँग्रेस उमेदवाराला छुपी रसद ह्या गोष्टी समोर येतात. हे झालं लोकसभेचं. आता आगामी विधानसभा निवडणुकीबद्दल बोलू तर जालन्यातल्या भोकरदन मतदारसंघातून रावसाहेब दानवेंचे पुत्र संतोष दानवे हे आमदार आहेत. सध्या त्यांच्या आमदारकीची दुसरी टर्म सुरू आहे. मात्र असं सांगितलं जातंय की वडिलांप्रमाणे त्यांना देखील पराभव पाहावा लागू शकतो. तर तो कसा? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. भोकरदन मतदारसंघ हा मुळात मराठा बहुल मतदारसंघ आहे. मराठा समाजाचं इथं मोठं प्राबल्य आहे. त्याचाच एक भाग म्हणजे मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे देखील याच परिसरात उभं राहिलं. इथंच हे आंदोलन मोठं झालं आणि नंतरच्या काळात महाराष्ट्रभर पसरलं. मात्र दानवे कुटुंबाची यावर भूमिका पाहिली तर सुरुवातीच्या काळात ते यापासून काही प्रमाणात लांबच होते. तर लोकसभेनंतरच्या काळात त्यांनी मनोज जरांगे पाटलांवर टीका देखील केली होती, ज्यामुळे मराठा समाज नाराज झाला. आता ही बाब कुठेतरी विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पथ्यावर पडण्याची शक्यता आहे. तसंच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी देखील निवडणुकीत उतरण्याचा पवित्रा घेतला आहे. सध्या जरांगे पाटील हे उमेदवारांची चाचपणी करत आहेत आणि त्यांची या भागातील ताकद पाहत नक्कीच संतोष दानवेंना पराभव पाहावा लागू शकतो. आणि यदाकदाचित जर असं झालं तर हा पराभव दानवे कुटुंबाचं राजकीय अस्तित्व धोक्यात आणणारा ठरेल. अशातच कुटुंबाचं राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी रावसाहेब दानवे हे स्वतः मुलाच्या जागेवर उभे राहू शकतात. त्यांनी भोकरदन विधानसभा मतदारसंघ लढवला तर याचा नक्कीच फायदा होईल, कारण रावसाहेब दानवेंनी दोन वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे. हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला मानला जातो. स्थानिकांच्या मते भोकरदनचं वारं कुठं वाहतंय हे रावसाहेब दानवेंना चांगलंच कळतं. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधात जरांगे फॅक्टरचा प्रभाव, कल्याण काळेंची वैयक्तिक ताकद आणि अब्दुल सत्तारांची रसद असतानाही भोकरदन मतदारसंघातून रावसाहेब दानवे फक्त 962 मतांनीच पिछाडीवर होते. तर दुसरी बाजू अशी आहे की महाविकास आघाडीत हा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष लढवणार आहे. मात्र काही दिवसांपूर्वी इथं पक्षाची शिवस्वराज्य यात्रा या मतदारसंघात आली होती. त्यावेळी पक्षातील अंतर्गत गटबाजी ही मंचावर पाहायला मिळाली. सुरेखा लहाने यांच्या गटानं माजी आमदार चंद्रकांत दानवेंच्या उमेदवारीला विरोध केला होता. आता तसं बघायला गेलं तर या मतदारसंघातून चंद्रकांत दानवे हे 3 वेळा आमदार राहिले आहेत आणि पारंपरिकरित्या तेच या मतदारसंघातून निवडणूक लढवत असतात. मात्र लहाने गटाने त्यांच्या उमेदवारीला विरोध केला.
यातून पक्षातील चव्हाट्यावर आलेली गटबाजी पाहता रावसाहेब दानवेंसाठी पॉझिटिव्ह गोष्ट घडत आहे. आता आगामी काळात ते याचा कशा पद्धतीनं फायदा करून घेतात हे तर वेळच सांगेल, पण तोपर्यंत तुम्ही सांगा तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि आणखी कुठल्या मतदारसंघाचं गणित तुम्हाला पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी महाराष्ट्र भूमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.